सत्तार भाई, हे काय यार, हे कुठं कुठं तुम्ही नेतात आम्हाला? काय हे, काय विकायला काय आणलेले?
अहो साहेब, आपण अगोदर जे व्हिडिओ बनवला, जिथं थांबलो, तो नवीन प्रोजेक्ट चालू केलेला आहे.
ओके, पण एक एक काम करा ना. अहो शाहिद भाई पण आहे. शाहिद भाई, काय काय हे?
जय महाराष्ट्र, जय जय पुणे. अहो, हा तेच प्लॉट आहे जो तुम्हाला EMI वरती आणि कमी डाऊन पेमेंटमध्ये भेटणार आहे.
हा, तर
अच्छा, तर किती डाऊन पेमेंट आणि कसा गुंठा भेटणार आहे?
अहो सत्तार साहेब, थांबा जरा, सगळं सांगू. मंडळी, तुम्ही हा जो व्हिडिओ आहे ना, हे सोडायचं नाही. बघा सत्तार साहेब, तुम्ही पण आजकाल व्हिडिओ बघत नाही, मला तुमचं नाव येतं तिथं.
अरे बापरे, असं नाही.
व्हिडिओ बघत जावा संपूर्ण, संपूर्ण बघायचं.
नाही नाही, बघता साहेब, बघता मी. फक्त मी व्हिडिओ बघतो प्लॉटिंगचा, shaadi.com मध्ये जात नाही.
हा, नाही नाही, सगळं काही, अहो सगळं चालू आहे आमचं, पण तुमच्यासाठी बघा हे जे Pune Property Views चॅनल मंडळी, हे तुमच्यासाठी खूप महत्वाचा हा व्हिडिओ असणार आहे, कारण की शाहिद भाई आहे, सत्तार भाई आहे, मी आहे आणि हे प्लॉट आहे. आणि शाहिद भाई, तुम्ही काय बोलले, स्वस्तवाला प्लॉट आहे ना?
स्वस्तवाला आहे,
आणि EMI पण आहे.
हा, 0%.
EMI पण आहे,
0%.
काय म्हणजे काहीच भरायची गरज नाही.
0% व्याजदर.
अहो भरायची कशी गरज नाही, असं कसं प्लॉट भेटल?
भरायची गरज आहे ना,
50% डाऊन पेमेंट भरणं आहे.
पण तुम्ही बोलले काहीच एवढं काय वाटणार पण नाही भरायला. पण पण ऐका ना, आपण सांगू आपण.
नाही नाही, पण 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 ऐका, ते 7.5 लाखाचा गुंठा होता, हे 5.5 लाखाचा गुंठा आहे, म्हणजे 5,80,000.
हा हा,
रजिस्ट्रीचा खर्च 30,000 रुपये लागेल का शाहिद भाई?
100% बरोबर आहे.
बरोबर बरोबर.
50% डाऊन पेमेंट करायचं आहे. 50% तुम्हाला 12 महिन्याची किंवा जास्तीत जास्त 18 महिन्याची साईट भेटणार आहे.
मुभा भेटणार आहे, साईड भेटणार आहे.
आणि त्यामध्ये तुम्हाला 50%मध्ये 7/12 खरेदी खत, संमतीपत्र, जागेचा ताबा, लाईट, पाणी, रस्ता हे सर्व काही तुम्हाला भेटणार आहे.
सर्व काही भेटणार आहे.
मित्रांनो आणि माझ्या बंधू बहिणींनो, आज तुमच्यासाठी बघा हे जे प्लॉट तुम्हाला दिसत आहे, तर शाहिद भाऊलाच बोलणार आहे की शाहिद भाऊ जरा प्लॉट दाखवा, कसं किती भेटणार, 900 स्क्वेअर फीट भेटणार का 950 भेटणार?
अहो, पूर्ण 1000 भेटणार,
पूर्ण 1000च भेटणार का?
रोड सोडून 1000 स्क्वेअर फीट.
1000 स्क्वेअर फूट रोड सोडून भेटणार.
वा,
हा, आणि बघा कोणाला काही कमिशन द्यायची गरज नाही याच्यामध्ये पण, नाहीतर तुम्हाला वाटणार आम्ही कमिशन एजंट आहे. सत्तार भाई, तुम्ही एवढे घेतले, किती प्लॉट घेतले तुम्ही आजपर्यंत ते सांगा जरा लोकांना.
नाही, बिलकुल नाही. नाही, मी जवळजवळ 10 गुंठे जमीन घेतली, ते प्लॉट घेतल्यात, पण आता 1 रुपया कमिशन कुणाला दिलेलं नाही आणि कोणी घेत पण नाही.
नाही नाही नाही, कमिशन घेत नाही आम्ही.
तर
फक्त आमचं काम आहे तुम्हाला इथपर्यंत आणायचंय. जसं सत्तार भाईंना आणलं होतं तसं बघा 10 गुंठे यांनी घेतले हळूहळू हळू करत, आणि आम्ही कोणाकडून एक रुपया खात नाही, डायरेक्टली, नो एजंट नो ब्रोकर.
बिलकुल बिलकुल. अहो कासिमभाई, लोक काय म्हणतात, लोक काय वाटत असेल की ह्याने आम्हाला एवढं माहिती देतात, सगळं काही करतात, ह्याने बगर पैशाचं कसं काय काम करतात. ह्याचा अर्थ असं नाही, सगळ्यापर्यंत चांगलं काम करण्यासाठी, माहिती देण्यासाठी हे लोक काम करतात. तर ह्यांना जे हा,
आणि तुम्हाला इथवर आणण्यासाठी, तुम्हाला तुमचं घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आम्ही
आज मी 4 वर्षापूर्वी यांच्यापाशी आलो, माझ्या कोणी 1 रुपया कोणी कमिशन घेतलेलं नाही आणि मी ह्यांच्यापासून थोडं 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 करत आज 5, 7, 8 गुंठे जागा घेतलेली आहे.
बरोबर.
आणि सत्तर भाई थांबा ना, लोकांना काय वाटत असेल की काय कुठं जंगलामध्ये आणलं का काय. अहो शाहिद भाई, ते दाखवा, नगर रोड दाखवा. Nagar road, Nagar road touch plot आहे. नगर रोड टच प्लॉट एकदम एकदम समोर नगर रोड बघा. शाहिद भाई, काय तुम्ही बोलणार नाही का काही?
अहो
कुठं कुठ किती किती लांब आहे नगर रोड सांगा.
नगर रोड फक्त 2 किलोमीटरवर आहे.
अरे दोन नाही शाहिद भाई, 1 किलोमीटर.
अहो हा जो आहे नगर रोडचा बायपास रोड आहे.
हा bypass.
Bypass road ring road जो आहे तो हा रोड आहे.
हा तो रिंग रोड टच प्लॉटिंग आहे
आणि नगर रोड हा, आणि तो नगर रोड जो आहे तो फक्त 2 किलोमीटरवर हायवे आहे. आणि इथून 2 किलोमीटरवर तुम्हाला तळेगाव ढमढेरे आहे, तिथून तुम्हाला बसची सेवा आहे. बस सुरू, तिथून बसमध्ये डायरेक्ट बसून तुम्ही कॉर्पोरेशनपर्यंत तुम्हाला बस आहे, तुम्हाला रांजणगावपर्यंत बस आहे पुण्यापासून
आणि स्वतःची गाडी झाल्यावर तर डांबर रोड तुम्हाला प्लॉट पर्यंत येण्यासाठी आहे. सिमेंट रोड आहे आणि हे डांबर रोड पण आहे.
संपूर्ण.
अहो पावसाचं पण काही टेन्शन नाही, सगळं काही सगळं व्यवस्थित आहे. आता एवढं पाऊस गेलं पण हे रोडचं काय झालं का नाही झालं, जसं तर तसा रोड तुम्हाला दिसतंय इथं. फक्त मी एवढं बोलणार आहे की नंबर आहे दिलेला आहे स्टार्टिंगला किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर असणार आहे, यायचंय. आणि बघा या गाडीमध्ये बसून शाहिद भाई बरोबर यायचं या प्लॉटवरती. आपल्या ऑफिसपर्यंत तुमची टू व्हीलरनी या, रिक्षानी या, बसनी या, ऑफिसपर्यंत
बसनी या, ओला उबेर करून या.
ओला उबेर करून या. मग तुम्हाला या प्लॉटवरती यायचं असलं तर लांब नाहीये. अहो किती किलोमीटर पुणे स्टेशन पासून?
35 ते 40 किलोमीटर, 35 किलोमीटर जास्तीत जास्त तुम्हाला येरवड्यापासून पुन्हा स्टेशनपासून 35 ते 40 किलोमीटर.
35 ते 40 किलोमीटर.
आणि नगर रोड इथून हे बायपास रोड आहे तळेगाव ढमढेरे उरळी कांचनला जाणारे, आणि हा तळेगाव ढमढेरेला जातो आणि हा आहे कासारी फाटा नगर हायवे रोड.
बघा बघा बघा, हा हा नगर हायवे रोड बघा ना, नगर रोड बघा समोरच आहे, काय प्रॉब्लेम नाही. आणि हे जे जेवढं बोलले ह्याच्यामध्ये परत एकदा शाहिद भाऊ तुम्हाला आठवण करून देणार की कसं काय देणार आहे. शाहिद भाऊ प्लॉट दाखवत दाखवत बोला जरा, रेट वगैरे बोला सगळं, EMIचं सिस्टम सगळं समजवा.
तर मित्रांनो, तुम्ही आमच्या मागं जे बघत आहात हा संपूर्ण प्लॉट आहे, हा त्या कोपऱ्यापर्यंत पूर्ण. आणि ह्याच्यामध्ये 50% बुकिंग झालेलं आहे, खरेदीखत झालेलं आहे. लोकांना त्यांच्या पाट्या लावून पण दिलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता लोकांची नावं पण इथं लिहिलेली गेलेली आहेत आणि त्यांचा ताबा त्यांना दिलेला आहे. ते महिन्यातून 15 दिवसातून ज्यांना कंपाऊंड करायचं आहे त्यांनी कंपाऊंड केलेलं आहे. ज्यांनी तसेच ठेवलेली जागा आहे, ज्यांचे EMI बाकी आहेत ते लोक आता EMI भरत आहेत आणि त्यांचं आता मला वाटतं फिटत आलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडेच प्लॉट शिल्लक राहिलेले आहेत. जर कुणाला ह्या नगर रोडपासून 2 किलोमीटर अंतरावरती हे प्लॉट खरेदी करायचे असतील तर त्यांनी दिलेल्या नंबरवरती संपर्क करून साईट व्हिजिट करणे गरजेचं आहे. कारण की पहिले तुम्हाला प्लॉट दाखवला जातो, त्यानंतर तुम्हाला बुकिंग करावं लागतं आणि त्यानंतर रजिस्ट्रेशनच्या दिवशी तुम्हाला 50% डाऊन पेमेंट करून 50% तुम्ही EMI भरू शकता. तर एक 12 महिन्यासाठी, ते कमीत जास्तीत जास्त 18 महिन्यासाठी.
तर असा हा प्लॉट आहे, तुम्ही बघू शकता. थोडेच प्लॉट शिल्लक आहे. आम्ही पहिला पण ह्याचा व्हिडिओ बनवला होता. भरपूर लोकं आली गेली, काहींनी बुकिंग केलं, काहींनी म्हणले नंतर करतो. तर आता जे नंतर करतो म्हणणारे परत आले किंवा आम्हाला प्लॉट बुक करायचं त्यांच्यासाठी ह्या मागं गेला प्लॉट. पहिले इथे पुढे भेटत होता, पण आता भेटतो मागे आणि मागचा प्लॉट घ्यावा लागतो. का? कारण की जेव्हा तुम्ही आले होते तेव्हा प्लॉटचं नवीन काम चालू होतं, सगळे प्लॉट शिल्लक होते, खाली होते. तेव्हा आपण कुठला आपल्याला पसंत येईल कॉर्नर पाहिन कॉर्नर भेटत होता, जवळचा पाहिन 1 गुंठा पाहिन, 1.5 गुंठा पाहिन, 2 गुंठे पाहिजे ते आपल्याला भेटत होते. पण आता जे आहे थोडेच प्लॉट शिल्लक राहिल्यामुळं हा मला वाटतं प्लॉटचा आपला शेवटचा व्हिडिओ असावा, कारण की याच्यानंतर मला वाटतं पुढच्या आठवड्यापर्यंत ह्या महिन्यामध्ये खरेदी खत होऊन हा पूर्ण प्लॉटचं हे संपलेलं असणार आहे आणि प्रत्येक जणाला त्याचा त्याचा ताबा दिलेला आहे आणि ज्याला त्याला त्यांनी त्याच्या पाहिजे तसा तिथं घर बनवू शकतो, राहायला येऊ शकतो. कारण की रोड पण जवळ आहे, हायवे जवळ आहे, बाजार जवळ आहे आणि काही दिवसामध्ये इथं आजूबाजूलासुद्धा प्लॉटिंग झालेली आहे भरपूर. त्यामुळं भविष्यामध्ये हे आजचे गाव उद्याचे शहर झाल्याशिवाय राहणार नाही.
राहणार नाही.
तर कासिमभाई काय म्हणता?
ओके, आता जाऊ आपण. सत्तार साहेब, लय बिल झालं आता, बरोबर आहे का नाही?
बरोबर बरोबर बरोबर
जास्त लांब व्हिडिओ कोण बघत नाही, पण तुम्ही इथपर्यंत आले त्याच्याबद्दल खूप खूप आभार व्यक्त करतो मी, बरोबर ना? धन्यवाद बोलू आपण.
बरोबर बरोबर, बिलकुल बिलकुल, धन्यवाद बोलो.
हा, आणि नंबर दिलेला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, व्हिडिओमध्ये पण नंबर दिलं होतं. कॉल करा, शाहिदभाईला कॉल करा, तिकडे दुसरा ऑफिसचा नंबर आहे तिथं पण कॉल करा, मॅसेज करा. फक्त त्रास देऊ नका की येणार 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 असं करू नका. कारण की काय होतं की शाहिदभाईला माहिती 2:30चे पण प्लॉट होते त्यावेळेस पण काय बोलले लोक, येतात येतात येतात, ते पण सेल झाले.
ते पण सेल झाले.
आता हे आहे तर ह्या वेळेस नका करा तसा, अहो डायरेक्ट यायचे एक कॉल करून. ओके, तर चला भेटू आपण आपल्या या आवडीच्या लाडक्या Pune Property Views channel सोबत.
ओके,
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे मा.